प्रत्येकाच्या आरोग्याची तपासणी व्हावी यासाठी सामाजिक चळवळ निर्माण करणारे डॉकटर अतुल वडगावकर यांनी 3 मार्चला कॉलेज रोड येथे संचित जीवनाचे या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी थोर समाजसेवक डॉक्टर विकास आमटे आणि पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. मनुष्याच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होताना त्याच्या आरोग्यावर घातक परिणाम टाळण्याच्या दृष्टीनं डॉकटर अतुल वडगावकर आणि डॉक्टर पूजा वडगावकर यांनी आयुष्यमान हेल्थ चेकअप ही संकल्पना अनेक वर्षांपासून अंमलात आणली आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व तर जिल्ह्यातील बाहेर त्यांनी देखील या आयुष्यमान हेल्थ चेकअपमध्ये सहभाग नोंदविल्यानं डॉकटर अतुल वडगावकर यांचा विजय नर्सिंग होममध्ये आत्तापर्यंत 50,000चा टप्पा ओलांडण्यात आलाय. लक्षणे दिसल्यानंतर उपचारासाठी जाण्याऐवजी लक्षणे नसताना मनुष्यानं आपल्या आरोग्याची तपासणी केल्यास त्याला उद्भवणाऱ्या संभाव्य आजाराचे निदान लवकरात लवकर आणि ते सुद्धा कमी खर्चात होऊ शकते, असे डॉक्टर वडगावकर यांनी सांगितलंय.
आयुष्यमान ही संकल्पना आम्ही राबवलेली आहे. ह्याच्यामध्ये लोकांना प्रिव्हेंटिव्हली, म्हणजे लोकांचा आजाराचं पूर्ण मोठं स्वरूप होण्याच्या आतच समजू शकतो आणि त्याच्यामध्ये एक योग्य उपचार होऊ शकतो. आयुष्यमानमध्ये आम्ही आता आयुष्यमान कार्ड ही एक संकल्पना राबवणार आहोत. आयुष्यमान कार्डमध्ये असं आहे की हे एक प्रकारचं हेल्दी गिफ्ट कार्ड आहे. तर हे तुम्ही काही आपण वेगवेगळ्या ऑकेजनला वेगवेगळी गिफ्ट देत असतो आपल्या आप्तजनांना, तर त्याच्याऐवजी आयुष्यमानचं कार्ड जर दिलं तर ही एक प्रकारची हेल्दी गिफ्ट होऊ शकते आणि त्यांच्या आरोग्याची योग्य तपासणी होऊन त्याच्यावरती काय असेल तो इलाज होऊ शकतो. त्याचप्रमाणे ज्या आईवडिलांची मुलं बाहेरच्या देशात राहतात त्यांना मुख्य करून आपल्या आईवडिलांच्या आरोग्याची काळजी असते, तर ते ऑनलाईन पद्धतीने हे कार्ड घेऊ शकतात आणि आपल्या आईवडिलांना गिफ्ट करू शकतात आणि त्याच्यावरून त्यांना आपले आईवडील इथं सुखरूप आहेत याची माहिती मिळू शकते.
सर, 3 तारखेच्या कार्यक्रमाविषयी.
3 तारीख संध्याकाळी 5 वाजता गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड इथं आम्ही आयुष्यमानचा आमचा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. डॉक्टर तात्याराव लहाने आणि डॉक्टर विकासजी आमटे हे आमचे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होणार आहेत. तर त्या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थिती लावावी असं मला वाटतं.
त्या कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार?
त्याच्यामध्ये आमचं हे जे काय आयुष्यमान हेल्थ कार्डचं लॉन्च असेल, आमचं 50,000चं लॉन्च असेल, त्याचप्रमाणे आमच्या वसतिगृहात राहणाऱ्या ज्या मुलांनी काही विशेष प्रावीण्य मिळवले त्यांचा सत्कार समारंभ असेल.
एखाद्या मनुष्याला ठराविक आजाराचा त्रास झाल्यानंतरच तो डॉक्टरांकडे जातो. तोपर्यंत त्या आजाराची व्याप्ती मोठ्या प्रमाणावर वाढलेली असते. मात्र आयुष्यमान हेल्थ चेकअपच्या माध्यमातून दर 3 महिन्याला सर्वसामान्य जीवन जगणाऱ्या मनुष्याने देखील आपले नियमित आरोग्य तपासणी केल्यास अनेक गंभीर आजारांचे निदान प्राथमिक स्वरूपात होऊन त्यांच्यावर योग्य उपचार झाल्यास ते पहिल्याच स्वरूपात रुग्ण बरे होतात. त्यामुळे या आयुष्यमान हेल्थ चेकअपचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉकटर अतुल वडगावकर यांनी केलं आहे.
प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.